महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आणि भारताची शान ठरलेल्या Radha Yadav यांचा गौरव करण्यासाठी कांदिवली येथील Poisar जिमखान्यात भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात Radha Yadav यांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी आमदार Sanjay Upadhyay, माजी खासदार Gopal Shetty, भाजप जिल्हाध्यक्ष दीपक उर्फ बाळा तावडे, Poisar जिमखान्याचे उपाध्यक्ष करुणाकर शेट्टी तसेच जिमखान्याचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक देखील उपस्थित होते.
Firstly Gopal Shetty ji, बहुत बहुत thank you, ये सारी चीज़ों के लिए इतना व्यवस्था किया, सच में दिल से बहुत thank you. और एक चीज़ बोलूँगी, ये सब टोकन मिल रहा है वो सब ठीक है, पैसे वैसे ठीक है, बट जो लड़कियों को मतलब खेलने नहीं मिलता था वो ज़्यादा इम्पोर्टेंट है अभी। हम सारी लड़कियां जो जीते हैं वो यही चाहते हैं कि जितनी भी लड़कियां जो भी करना चाहती हो उनको करने दीजिए और पूरी तरीके से उनको सपोर्ट कीजिए. तो यही मेरा मतलब दिल से इच्छा है और I hope आप सब उस चीज़ को आगे ले जाएं. Thank you so much.
Poisar जिमखानातर्फे Radha यादवचे सन्मान केला गेला आणि काय पारितोषिक केले?
निश्चित मला खूप आनंद, अभिमान आणि गर्व होतोय राधाचा सन्मान करत असताना, कारण हे 1992चा माझा पहिल्यांदा मी निवडणूक लढलो तो वार्ड आहे आणि 1992च्या निवडणुकीत राधाच्या वडिलांनी माझ्या निवडणुकीत काम केलं आणि ती माझ्या घरापासून 100 मीटर अंतरावर राहते आणि इतका मोठा पराक्रम केल्यानंतर आधी कळला रात्री येणार, नंतर कळला उद्या दुपारी येणार, असं करता करता मग रात्रीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून फोन करून सर्वांना बोलून घेतलं. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आज आले आणि आमच्या हस्ते तिचा सत्कार केला झाला Poisar जिमखान्याच्या माध्यमातून. मला अत्यंत अभिमान आणि गर्व होतो का जो स्वप्न मी नगरसेवक होण्याच्या आधी पाहिला होता का ह्या जागेतून कोणीतरी मोठा व्हावा आणि मला अत्यंत अभिमानाने सांगावंसं वाटतं, रोहित शर्मासारखे आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वामी विवेकानंद शाळेमधून शिकता शिकता इतके मोठे झाले. पूनम राऊत भारतीय टीमचा कॅप्टनशिप, मुंबई टीमचा कॅप्टनशिप तिने केलं. सिद्धेश लाड Poisar जिमखान्याच्या ग्राउंडवरून खेळता खेळता तो आज आंतरराष्ट्रीय प्लेअर झाला. हरमनप्रीतचा पूनम राऊतचा ज्यावेळी आम्ही लोकांनी सन्मान केला वीर सावरकरला, त्यावेळी हरमनप्रीतसुद्धा आली होती. ती आज भारतीय संघाचं नेतृत्व करते आणि तिच्या नेतृत्वात राधाने इतका मोठा पराक्रम केला. ती माझ्या वॉर्डमध्ये राहते, म्हणून एकूणच की जितका वर्णन करता येईल तितका कमी आहे असा मला वाटतो.
इतकं सांगेन का एका छोट्या घरा परिवारातून निघून राजकारणात किंवा सर्व व्यवस्थेमध्ये खूप काय उलाढाली होत असतात असं आपण ऐकत असतो, परंतु मी BCCIच्या सर्व कर्ताधर्तांनाही मनापासून त्यांचं अभिनंदन करीन, कारण अशा छोट्या छोट्या परिसरातून मुलांना पकडून घेऊन जाऊन त्यांना इतकं मोठं करण्याचं काम BCCIने केलं, पण त्यांचंही आपण सर्व लोकांनी मिळून अभिनंदन करणं अत्यंत गरजेचं असं मला वाटतं.
Radha Yadav प्रॅक्टिससाठी कधी Poisar जिमखान्यामध्ये आली होती का?
अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून तिच्या वडिलांना ज्यावेळी मी काल घरी जाऊन भेटलो होतो त्याने मला आठवण करून दिलं का आपण अनेक वेळा राधांचा आपल्या हस्ते सन्मान झालेला आहे आणि आज मोठा सन्मान तिचा करण्याचा योग आम्हाला मिळाला. नक्कीच याचा आनंद आणि अभिमान वाटतोय.
वंदे मातरम हा या देशाचं एक गीत नव्हे तर राष्ट्रगीत आहे. वंदे मातरम हा मंत्र बोलून लाखो लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यात उडी मारली, देशाला आझादी दिली. आज सुद्धा वंदे मातरम बोलल्यावरती देशभक्ती समोर येते, रक्तसंचार वाढतो. अशा राष्ट्रगीताला, अशा राष्ट्रमंत्राला विरोध करण्याचा पाप समाजवादी पार्टीचे नेते अब्बू आझमी यांनी केला आहे. मला स्पष्ट संकेत द्यायचा आहे की अब्बू भैया, इस देश में रहना है तो वंदे मातरम कहना है.
जे लोक वंदे मातरमचे विरोध करत आहेत, त्याच्यावर काय कारवाई होईल?
दुर्भाग्यपूर्ण आहे की या देशात धर्माच्या नावावरती राष्ट्रगान आणि राष्ट्रगीतवरती आक्षेप घेतला जातोय. मला प्रश्न आहे अब्बू आझमीमध्ये, पाकिस्तानमध्ये राहणारा हिंदू बोलू शकता का की मी हिंदू आहे म्हणून तुमचं राष्ट्रगान मला मान्य नाही? अमेरिकेत राहून कोण दुसऱ्या धर्माचा माणूस बोलू शकतो का की माझ्या धर्मानुसार राष्ट्रगान नाही आहे, मी असा विरोध करतो? हे फक्त या देशात बोलायची हिंमत का होते? जेव्हा प्रोटेक्शन पाहिजे तेव्हा तुम्ही संविधानाची भाषा करता, जेव्हा स्वार्थ असेल तेव्हा धर्माच्या नावाने या संविधानाने दिलेले राष्ट्रगान आणि राष्ट्रगीतचा अपमान करता. ही दोघली भाषा स्वीकार नाही आहे आणि म्हणून अब्बू आझमी, देशाच्या संविधानाचं समर्थन करा, राष्ट्रगीताचं समर्थन करा, राष्ट्रगानाचं समर्थन करा, एवढं तुम्हाला आवाहन करतो.
असं नेत्यावर कारवाईची मागणी करणार का?
Students participating under 12 for shot put, kindly reach out to Pratiksha Miss.
हे स्वार्थी लोक आहेत आणि आपल्या स्वार्थपोटी देशात धर्माच्या, भाषेच्या, जातीच्या आधारावरती विभाजन करू इच्छितात.
I repeat, girls participating for shot put, kindly report to Pratiksha Miss
देशाची जनता याच्यासोबत नाही, पण तरीसुद्धा अशा लोकांना कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे.
असलम शेख याचे दोन महिन्याचे मतदान यादीमध्ये नाव आहे.
at the shot put arena immediately.
Aslam शेखचं 2 नाव आलेलं आहे, याशिवाय अनेक लोकांचं 2-3 ठिकाणी नाव असेल. काही वर्षापूर्वी शरद पवार बोलले होते की एक मतदान नवी मुंबईत करा, त्याच्यानंतर गावात जाऊन मतदान करा, जे मेले आहेत कब्रस्तानमधून बाहेर काढून त्यांचं मतदान करा. ही भाषा इंडिया अलायन्सचे लोक करतात. हे पहिल्यापासून या मतदार यादीमध्ये घोळ घालून जिंकत होते. आता SIRच्या माध्यमातून मतदार यादीचं व्हेरिफिकेशन होतं आहे, ॲक्च्युअल मतदार यादीत असणार आणि मग त्याचा विरोध का?
So here I have the list of winners of long jump
मी तर म्हणेन संपूर्ण देशात SIRची प्रक्रिया झाली पाहिजे.
under 4.